खासदार डाॅ. कल्याण काळे हा निष्क्रिय आणि जातीवादी माणूस आहे, ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांचा हल्लाबोल. कल्याण काळेच्या ताफ्याला अडवून मागे पाठवावे लागेल, जालन्यात त्यांना एंट्री करू द्यायची नाही असा निर्णय घ्यावा लागेल. रेल्वेचे प्रश्न सभागृहात मांडले नाही तर कल्याण काळे यांना जालन्यात रेल्वे संघर्ष समितीच्या वतीने काळे झेंडे दाखवावे लागतील, ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांचा इशारा. जालन्याच्या विकासाबद्दल कल्याण काळे लोकसभेत नाही बोलले तर त्यांची जागा दाखवून देऊ, नवनाथ वाघमारे यांचा खासदार काळे यांना कडक इशारा. जालन्याचे खासदार डॉ. कल्याण काळे यांना लोकांनी निवडून देऊन एक वर्ष होत आले आहे, परंतु या एका वर्षामध्ये डॉ. कल्याण काळे यांनी जालन्याच्या विकासाबाबत काय भूमिका घेतल्या हे अजूनही लोकांना कळालेले नाही. डॉ. कल्याण काळे हे अत्यंत निष्क्रिय आणि जातीवादी माणूस असल्याचा गंभीर आरोप ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी केला आहे. ते आज दिनांक 21 शुक्रवारी रोजी सहकारी 6 वाजेच्या सुमारास हॉटेल मेरिटवर माध्यमांशी बोलताना दिला. जालन्यात माध्यमांशी संवाद साधत होते. डॉक्टर कल्याण काळे हे आतापासूनच भाजपला मॅनेज झालेले असून जो काही प्रश्न उपस्थित करायचा आहे ते भाजपच करेल आणि हा माणूस पुढच्या वेळेस घरी बसून राहील असा आरोपही नवनाथ वाघमारे यांनी केला आहे. खासदार म्हणून डॉक्टर कल्याण काळे यांनी जे संपर्क कार्यालय जालना शहरामध्ये उघडले आहे ते अत्यंत लांब 5 ते 7 किलोमीटर अंबड रोडवर उघडले असल्यामुळे त्यांच्यावरही नवनाथ वाघमारे यांनी प्रश्न उपस्थित केला. लोकांनी आपले प्रश्न घेऊन येऊ नये म्हणून मुद्दामहून शहराच्या बाहेर संपर्क कार्यालय उघडल्याचा आरोप नवनाथ वाघमारे यांनी केला आहे. त्याचप्रमाणे रेल्वेचे जे काही प्रश्न आहेत ते केंद्राशी निगडीत असल्यामुळे संसदेमध्ये ते प्रश्न मांडावे लागतात, परंतु निष्क्रिय खासदाराने आजपर्यंत कोणतेही प्रश्न संसदेमध्ये मांडल्याचे दिसून येत नसल्याचेही नवनाथ वाघमारे म्हणाले. लोकसभेच्या वेळी जनसामान्यांमध्ये भाजपविषयी वेगळी भावना असल्यामुळे या निष्क्रिय माणसाला सर्व समाजातील नागरिकांनी निवडून दिला आहे, परंतु हा माणूस अत्यंत जातीवादी निघाल्याचे वाघमारे म्हणाले. रेल्वेचे प्रश्न केंद्र सरकारच्या अखत्यारीत असल्यामुळे केंद्रात मांडावे लागतात, परंतु निष्क्रिय खासदार असल्याने रेल्वेचे प्रश्न संसदेत मांडणार नाही. येणाऱ्या काळात कल्याण काळे यांनी रेल्वेचे प्रश्न सभागृहात मांडले नाही तर कल्याण काळे यांना जालन्यात रेल्वे संघर्ष समितीच्या वतीने काळे झेंडे दाखवावे लागतील असा इशारा ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी दिलाय. तसेच कल्याण काळेच्या ताफेला अडवून मागे पाठवावे लागेल असंही वाघमारे यांनी म्हटले. जालन्यात त्यांना एंट्री करू द्यायची नाही असा निर्णय घ्यावा लागेल. तसेच जालन्याच्या विकासाबद्दल कल्याण काळे लोकसभेत नाही बोलले तर त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ असा कडक इशारा वाघमारे यांनी दिलाय.
कल्याण काळे हे पूर्वीपासूनच निष्क्रिय माणूस आहे, परंतु लोकसभेच्या वेळी भाजपवर लोकांचा राग होता. महागाई असेल, ओबीसीचा आरक्षणाचा विषय असेल, जरांगेचं आंदोलन असेल, जरांगे मराठा ओबीसी वाद असेल, यामुळे लोकांनी काँग्रेसला मतं देण्यासाठी मग ते कल्याण काळे दगड म्हणून जरी दिला काँग्रेसने, त्याला मतदान भरभरून केलं आणि प्रचंड मताने त्याला निवडून दिलं. खरं तर रावसाहेब पाटील दानवे यांनी जो विकास केला मागच्या काळात, त्याला सुद्धा तो निव्वळ काळीमामा फासण्याचं काम कल्याण काळे करतील. कारण की खासदार होऊन एक वर्ष होऊन गेलं देखील असताना सुद्धा कल्याण काळे कुठेही त्यांनी सभागृहात बोललेले आम्हाला दिसले नाही किंवा जालन्यामध्ये कधीही दिसले नाही. मला अशी माहिती मिळाली की त्यांनी कुठेतरी एक संपर्क कार्यालय ओपन केले, ते सुद्धा जालन्याच्या बाहेर 7, 8, 10 किलोमीटर. म्हणजे त्या संपर्क कार्यालयात कोणी कामच घेऊन नाही आलं पाहिजे. म्हणजे त्या माणसाला काम घेऊन गेलेलं चालत नाही. तो मॅनेज आणि डमी उमेदवार आहे. येणाऱ्या काळात त्याचं कुठेही काही दिसणार नाही. तो नक्कीच पुढच्या वेळेस आतापासूनच भाजपला मॅनेज झालेला आहे आणि भाजपकडून खोके घेऊन तो घरी शांत राहण्याचं काम करणार, भाजप सगळे निर्णय घेणार, असं कल्याण काळेचं नियोजन आहे. आणि कल्याण काळे आता लोकातला नाही. खरं तर कल्याण काळेच्या नसानसात जातीवाद भिनलेला आहे. सगळ्या समाजाने, दलित, मुस्लिम, ओबीसी, मराठा सगळ्या समाजाने त्याला मतदान केलं, परंतु तो फार जातीवादी हे तुम्हाला आमच्या ओबीसीच्या आंदोलनावेळी, उपोषणावेळी तुम्हाला लक्षात आलं असेल. त्याला उशिरा भेटायला आला, उगा 2 मिनिटं पळून येऊन भेटून पळून गेल्याचं तुम्ही मीडियाच्या माध्यमातून बघितलं असेल. म्हणजे कल्याण काळे हा निष्क्रिय जातीवादी खासदार म्हणून आपल्याला येणाऱ्या काळात संबोधावं लागेल. रेल्वेचा प्रश्न कसा असतो, रेल्वे ही केंद्र सरकारच्या अखत्यारीत असल्यामुळे केंद्रात याचे प्रश्न मांडावे लागतात, परंतु निष्क्रिय खासदार असल्यामुळे याचे प्रश्न कोणी मांडणार नाहीत. परंतु मला वाटतं आमच्या रेल्वे संघर्ष समितीमध्ये आम्ही सुद्धा आता आहोत आणि रेल्वे संघर्ष समितीच्या वतीने नक्कीच कल्याण काळेने जर येणाऱ्या काळात रेल्वेचे जे प्रश्न असतील हे जर सभागृहात नाही मांडले तर कल्याण काळेला आम्हाला जालन्यात कल्याण काळेला काळे झेंडे दाखवावे लागतील किंवा कल्याण काळेच्या ताफ्याला अडून मागं पाठवावं लागेल. जालन्यात एंट्री करून द्यायला त्याला आम्हाला आता कुठेतरी निर्णय घ्यावा लागेल की त्यांना जालन्यात एंट्री करून द्यायची नाही. कारण जर जो माणूस आपल्या जालन्याच्या म्हणजे विकासासाठी जर बोलत नसेल तर तो माणूस आपल्या काय कामाचा? त्यामुळे त्याला जालन्यात एंट्री नकोय. येणाऱ्या काळात त्यांनी जर आपल्यासाठी नाही बोलले, जालन्याच्या विकासासाठी नाही बोलले लोकसभेमध्ये, तर कल्याण काळेला येणाऱ्या काळात त्यांची जागा त्यांना दाखवून देऊ.